शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजार समितीमधील मका या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मका बाजारभाव अमळनेर बाजार समिती अमळनेर इथे दहा हजार क्विंटलची आवक होती. कमीत कमी सोळाशे एक्कावन्न, जास्तीत जास्त बावीसशे पंचेचाळीस, त्याचप्रमाणे बावीसशे पंचेचाळीस रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. मका बाजारभाव सटाणा बाजार समिती सटाणा इथे दहा हजार क्विंटलची आवक होती. चौदाशे पंचावन्न रुपये कमीत कमी, बावीसशे तीन रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे दोन हजार पन्नास रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सॲप चॅनल जॉईन नसेल केलं तर जॉईन करा, कारण मी तिथे अन्य शेतमाल जसे की तूर, कापूस, सोयाबीन याचे डेली बेसिसवर बाजारभाव अपडेट करत असतो. मका बाजारभाव येवला बाजार समिती येवला आंदरसूल इथे आठ हजार क्विंटलची आवक होती. कमीत कमी अठराशे रुपये, जास्तीत जास्त तेवीसशे रुपये, त्याचप्रमाणे एकवीसशे साठ रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. मका बाजारभाव येवला बाजार समिती येवला इथे सात हजार सहाशे पन्नास क्विंटलची आवक होती. कमीत कमी सतराशे एक्कावन्न, जास्तीत जास्त बावीसशे अठ्ठ्याण्णव, त्याचप्रमाणे एकवीसशे रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. मका बाजारभाव मलकापूर बाजार समिती मलकापूर इथे चार हजार आठशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त तेवीसशे रुपये, त्याचप्रमाणे एकवीसशे पंचावन्न रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. मका बाजारभाव मोहोल मोहोळ बाजार समिती मोहोळ इथे चार हजार पाचशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त बावीसशे रुपये, त्याचप्रमाणे दोन हजार रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. मका बाजारभाव पाचोरा बाजार समिती पाचोरा इथे दोन हजार सातशे दहा क्विंटलची आवक होती. कमीत कमी तेराशे रुपये, जास्तीत जास्त बावीसशे सत्तर रुपये, त्याचप्रमाणे सोळाशे अकरा रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. मका बाजारभाव धुळे बाजार समिती धुळे इथे दोन हजार सातशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी चौदाशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार एकशे एक्क्याण्णव, त्याचप्रमाणे दोन हजार साठ रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. मका बाजारभाव मुंबई बाजार समिती मुंबई इथे बावीसशे पंचवीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी सव्वीसशे रुपये, जास्तीत जास्त पाच हजार रुपये, त्याचप्रमाणे चार हजार रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. मका बाजारभाव पुणे बाजार समिती पुणे इथे दोन हजार पन्नास क्विंटलची आवक होती. कमीत कमी दोन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार शंभर रुपये, त्याचप्रमाणे तीन हजार रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. मित्रांनो, तुमची बाजार समिती यामध्ये कव्हर नसेल झाली तर तुम्ही आपल्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तिथे तुम्हाला मका त्याचप्रमाणे अन्य पीक जसे की सोयाबीन, तूर, कापूस याचे बाजारभाव पाहायला मिळेल. धन्यवाद.